जालना, अनैतिक संबंधाला अडथळा ठरलेल्या पतीचा पत्नीने दिराच्या मदतीने केला खून, मृतदेह बोरीत टाकून तलावात फेकला. Vainganga News Live Network. Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सोमठाणा गावात एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. अनैतिक प्रेमसंबंध जीवाला गाठ पडले आणि त्याचा अडथळा ठरलेल्या पतीचा पत्नीने स्वतःच्या दिराच्या मदतीने खून केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. घटना अशी घडली. सोमठाणा येथील पीडित व्यक्तीला त्याची पत्नी व तिच्या देवरामधील चोरटी मैत्री असल्याची कुणकुण आधीपासूनच होती. पती या संबंधांवर नाराज होता आणि तो या प्रकाराला विरोध करत होता. त्यामुळे हा संबंध उघडकीस येऊ नये यासाठी दोघांनी मिळून पतीचा काटा काढण्याचा भीषण कट रचला. गुरुवार, दि. 13 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता पती घरी असताना पत्नी आणि दिराने मिळून त्याच्यावर कुऱ्हाडीने वार करून निर्घृणपणे खून केला. गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह प्लास्टिकच्या बोरीत भरून गावातील तलावात जाऊन फेकून देण्यात आला. खून उघडकीस कसा आला? गावातील तलावाच्या पाण्यावर बोरी तरंगताना दिसल्याने ग्रामस्थांनी संशय घेतला. बोरी उघडून पाहिल्यावर आत मृतदेह असल्याचे दिसताच एकच खळबळ उडाली. तत्काळ पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. संशयावरून पत्नी व दिराला चौकशीसाठी ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. गावात शोककळा, परिसरात तणावाचे वातावरण. घटनेनंतर सोमठाणा परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकरी या अमानुष कृत्यावर संताप व्यक्त करत आहेत. पोलिसांनी दोन्ही आरोपींवर खून आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. अधिक अपडेटसाठी आमचे चॅनल Vainganga News Live Network subscribe करा आणि बातमी सर्वत्र शेअर करा.